मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूर विभागाच्या माजी प्रभाग सभापती श्रीमती उषाताई अशोकराव शेळके यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. नाशिक महापालिका सातपूर विभागाच्या माजी प्रभाग सभापती तथा माजी नगरसेविका श्रीमती उषाताई अशोकराव शेळके यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. सामाजिक कार्यकर्ते व शिवसेनेचे उपाध्यक्ष धीरजभाऊ शेळके यांच्या त्या मातोश्री आहेत. श्रीमती उषाताई अशोकराव शेळके यांनी नगरसेवक पदाच्या काळात सातपूर कॉलनीच्या विकासासाठी भरीव योगदान दिले. तसेच सातपूर प्रभाग सभापती म्हणूनही त्यांनी सातपूरच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण कामे केली आहेत. श्रीमती उषाताई अशोकराव शेळके यांचे चिरंजीव सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांनी आपल्यातील नेतृत्वगुण सिद्ध केले आहेत. सध्याच्या सातपूर प्रभाग क्रमांक अकरामधून धीरज शेळके हे नाशिक महापालिका निवडणुकीची तयारी करतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटत आहे. श्रीमती उषाताई अशोकराव शेळके यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष निवृत्ती अण्णा इंगोले, युवा नेते दीपक नानाजी लोंढे, चेतन खैरनार, राजेश खताळे, डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे, राजू चौधरी, गौरंग सोमवंशी, नरेंद्र पुणतांबेकर, भारत गांगुर्डे, किरण मैंड, सुधीर शहाणे, अमित पाटील, शैलेश खताळे, पत्रकार विशाल देशपांडे, नाना जाधव, रोहन पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शाहू जगताप, बाळा शिंदे, शरद साबळे, सुमित खिराडकर, गणेश खिराडकर यांच्यासह धीरजभाऊ शेळके यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.